आमचे सर सांगायचे, शंका बाळगायची नाही कधी, की आपले दहा तर लागू दे आणि उतरू दे. पण माझ्या डोक्यात हे होतं की आज आत्ता दहा तर लावणार आहे की नऊ तर लावणार आहे.
जेव्हा मी यांना प्रॅक्टिसमध्ये उचलायचो तसंच मी तिथे उचललेला आणि मला असं वाटलं मी जमिनीवरतीच उचलतोय.
तो एक क्षण म्हणजे अविस्मरणीय स्मरण होता. असं वाटतं की तो क्षण तिथेच थांबून राहावा.
आमचे दहा थर पहिल्या वेळी लागले तो आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस होता. म्हणजे ते आमच्यासाठी एक दिवाळीच होती.
म्हणजे जेव्हा आमचं दहा थर लागले तेव्हा असं वाटलं की म्हणजे ही आमची दिवाळी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे जय जवान गोविंदा पथक यांच्या कुटुंबामध्ये, अर्थातच दहा थरांचा गोविंदा. आणि माझ्याबरोबर बघताय तुम्ही सुलक्षा मोरे, हृदय कविस्कर आणि त्याचबरोबर परी राणे. अ, तर मित्रांनो, आज आपण ह्या सगळ्यांशी एक संवाद साधणार आहोत. संवाद ह्याच्यासाठी साधणार आहोत, अ, अख्ख्या महाराष्ट्राचं जे एक लक्ष लागलेलं दहा थरांचा विश्वविक्रम, त्याच्यातले हे सगळे हुकमाचे एक्के आपण त्यांच्याशी आज अ, अ, संवाद साधणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या हिरकणी अर्थातच सुलक्षाला. सुलक्षा, दहा थरांचा विश्वविक्रम केला, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
आणि क- तुझ्या अ, मनामध्ये एक होतं, तू मागच्या वेळेला बोललेलीस की हे मी नाही सांगू शकत, हे आमचे बजरंगबली किंवा आमचे सर सांगू शकतात.
बजरंगबलीने आणि सरांच्या आशीर्वादाने आमचे दहा तर लागले आणि ते एकदा दोनदा नाही तर तीनदा लागले.
आणि क- जेव्हा तू प्रॅक्टिसला जायची त्या टायमिंगला तुला असं वाटायचं का की आज अ, मला नवव्या थरावर किंवा दहाव्या दहा दहाव्या थरावर मला आज अ, हे करतील, मग तुझ्या तुला असं कसं मनामध्ये काय वाटायचं त्या टायमिंगला?
आमचे सर सांगायचे, शंका बाळगायची नाही कधी. सर सांगतात त्या थरावर आम्ही जातो आणि उतरतो. तुला बोललेली, जर आमचे दहा तर लावलेस तर मी दर शनिवारी तुझ्या आरतीला येईल.
हो हो, तू काय बोललीस परी? बजरंगबलीला काहीतरी बोलली. आता ब्रज बजरंगबलीने एवढी मोठी गिफ्ट दिली तुम्हाला, अं, परी अं, सुलक्षणाला. तू काय म्हणजे काय बजरंगबलीला बोललेलीस का मी काहीतरी देईन तुला जर आमची इच्छा पूर्ण झाली तर?
मी रोज शनिवारी तुला नारळ.
बस नारळच, अजून काय नाही? पेढे पिढे?
हा, पेढे.
तू काय बोललेलास?
मी पण हेच बोललेलो, दर शनिवारी नारळ ठेवेन.
बघा, ही तर लहान मुलं आहेत, त्यांच्या पाठी त्यांचे पालक असतात. त्यांचे पालकही आपल्या बरोबर आहेत. अं, सतीश सर आहेत. अं, अजून त्यांचं नाव आपण जाणून घेऊया पुढे. अं, चेतन, तुला काय विचारायचं?
अ, मी आता सगळ्यात पहिला प्रश्न अ, आपल्या परीला विचारतो. अ, परी, अ, तू प्रॅक्टिसला जायची, अ, पण प्रॅक्टिसला जाण्याच्या वेळेला आईबाबांच्या पाया पडून जायची.
हो. काय बोलायची?
की आज मी सुखरूप घरी येऊ दे आणि आमच्या बाळगोपांना कसलीही दुखापत नको.
ओके. अ, जेव्हा तू ट्राय करायला जायची वरती तेव्हा अ, मम्मी पप्पा पण असायचे ना? ओके. अ, क- अ, संदीप सर तुझ्याशी काय दररोज बोलायचे?
की तू जशी चढते तशीच चढ, फक्त अजून त्याच्यात म्हणजे अजून त्याच्यात चांगलं करायचा प्रयत्न कर.
ओके. हृदय, मला एक गोष्ट सांग तू, अ, तू ह्या दोघांना लिफ्ट करणार होता, अ, तुझा अनुभव कसा आहे?
जेव्हा मी यांना प्रॅक्टिसमध्ये उचलायचो तसंच मी तिथे उचललेला आणि मला असं वाटलं मी जमिनीवरतीच उचलतोय.
ओके.
असं आहे, असं वाटलं तुला?
हा.
दोघे मस्ती करतात हा प्रॅक्टिसच्या वेळी?
थोडी थोडी.
करतात?
हा.
काय सतवतात सतवतात?
ते तुम्ही मला जरा सांगा ना, अ, म्हणजे दादा जसे बोलतात आहे प्रॅक्टिस, तुमच्या प्रॅक्टिसच्या जरा मला गमती जमती सांगा ना, आम्हाला जरा ते सा- आ- जाणून घ्यायचे आहे.
गमती जमतात. हा, त्या दोघी म्हणजे कसे आहेत, म्हणजे मस्तीखोर आहेत अं, की नियमित चांगले प्रॅक्टिस करतात, कसे काय?
हम्म.
परी, सुरक्षा कशी आहे?
ट्रायच्या टायमाला म्हणजे मस्ती नाही करत, पण असं पाठी बसलं असेल तर मस्ती करतात.
हा. मस्ती करतात. हा, मस्ती सतवतात तुला?
हा.
सुलक्षा, मला एक गोष्ट सांग, अ, जेव्हा आता तुमची ट्राय चालू असते किंवा असं एकदम सर आपल्याला जेव्हा ब्रेक देतात तेव्हा म्हणजे एकदम तुम्ही म्हणजे काय करतात, म्हणजे अ, म्हणतात ना की नाही मला मला पुढे राहायला पाहिजे की म्हणजे मला सरां सर मला बघितल्यावर मला फ- पुढे घेतील.
ब्रेक मिळाल्यावर मी सगळ्यात पहिला बाबांच्या शिडीत जाते, बाबांना विचारायला कसे आहेत काय. नंतर सगळे दादा लोकांना हाक मारून येते. मग दादा लोक माझी मस्ती करतात, मला मारतात वगैरे.
अच्छा.
ओके.
आपल्याबरोबर परीचे अं, पप्पा वडील आहेत. अं, नमस्कार, आपलं स्वागत आहे. आ- आपलं नाव काय?
अमित नाव अमित अमित राणे.
अमित. आडनाव? राणे. अमित अं, राणे आपल्याबरोबर आहेत. अं, तुमच्या मुलीला या ग- दहीहंडीत गोविंदात अं, कशी काय आवड निर्माण झाली?
नाही, ॲक्च्युली दोन हजारपासूनच संदीप सरांनी पंधरा म्हणजे मुलांचा चंबू करून दहीहंडी पथक चालू केलेलं. ओके, आम्ही तिथेच राहतो, त्यामुळे आम्ही जा साहजिकच आम्ही पण खेळायचो पहिला.
ओके. अच्छा, तुम्ही अं, जय जवान.
हो, आम्ही शिड हां शिडीमध्ये होतो मी पहिलं खेळायचो.
ओके. हा.
मग त्याच्यानंतर मग जसं पुढे पुढे होत गेलं मग त्याच्यानंतर बंद केलेलं.
ओके.
मग नंतर ही जन्म वगैरे झाला हिचा आणि त्याच्यानंतर हिला स्वतःलाच आवड निर्माण झाली.
हा. अच्छा.
अच्छा, त्याच्यानंतर ती ते ब्ल ब्लडिंग हां ते ब्लडिंगच आहे, ते तिकडे मैदानातच गेलं ते.
स्वतःच जायला लागली. हा, ते रक्त- जोगेश्वरीच्या रक्तातच आहे वाटतं.
हो, नाही, जय जवानच्या रक्तातच आहे, प्रत्येक मुलाच्या रक्तात आहे ते.
हा, जरा जय जवानच्या. जेव्हा ती दहाव्या थरावर चढली, पहिला घाटकोपरला दहा थर लागले, स्वप्न पूर्ण झाला जय जवानचा, तुमची काय प्रतिक्रिया होती, कशी फिलिंग होती तुमची?
नाही, माझी खूपच छान फिलिंग होती.
हा.
ॲक्च्युली त्याच्या अगोदर सर्व मुलं जे रिॲक्शन होतं सर्व मुलांचं, प्रत्येकजण रडत होतं, हे जे काय होतं, पण त्याच्यानंतर ते त्या लोकांनी जे एक्सपोज केलं स्वतःला, ते खूप छा बघून छान वाटलं.
हा हा हॅट्रिक मारली ती बी, म्हणजे क- एकदम अवघड काम आहे ते एवढं करणं.
हा, नाही. नाही, ॲक्च्युली कसं आहे, ह्याच्यामध्ये हे तिघांची तर आहेच, म्हणजे सुलक्षा, परी आणि हृदय, पण संदीप सर, डेव्हिड आणि बाकीचे श्रीकांतजी, सुधीर, म्हणजे ह्या लोकांची पण खूप मेहनत आहे.
हा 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 खूप मेहनत आहे याच्यात.
खूप म्हणजे त्या ती लोकं तर म्हणजे दिवस रात्र ती लोकं ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करतात की बाबा हे आता कसं झालं पाहिजे, की काय काय झालं पाहिजे, ह्या प्रत्येक गोष्टीचा आणि प्रत्येक गोष्ट ती व्यवस्थित हे करून त्याच्यानंतर ते प्लॅनिंग करून ते करायचे.
अक्षरशः दिवस रात्र जागरण हा जागून प्लॅनिंग करून ते.
अं, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. अं, ताईंना मला प्रश्न विचारायचा आहे, सुलक्षाच्या मम्मींना प्रश्न विचारायचे आहे. अं, जेव्हा दहा थर लागले, अं, ताई तुम्हाला काय वाटलं त्या टायमिंगला? कारण का जय जवाननी खरं म्हणजे म्हणतात ना, खूप म्हणजे खूप अजूनच प्राऊड फील वाटलं, एकदम खूप अभिमान वाटला. काय बोलताय?
खरंच दहा थर लागले तर खरंच खूप छानच वाटलं. तो एक क्षण म्हणजे अविस्मरणीय स्मरण होता. असं वाटतं की तो क्षण तिथेच थांबून राहावा. तर एवढे चार पाच दिवस झाले पण अजून आम्ही त्याच त्याच ट्रायल्स बघत असतो की मुलं कशी चढतात. माझी मुलगी एवढ्या वरती चढते, ते खरंच बघून मन भरून येतं. आम्ही तर ठाण्याला आम्ही होतो ना हंडीला, तेव्हा म्हणजे सुलक्षा जेव्हा चढली भर पावसात एवढ्या वर उभी राहिली, तेव्हा म्हणजे पाठीमागे जेंट्स होते सगळे, तर त्या मुलांना मी सांगते, म्हणजे ती मुलं बोलायला लागली ही मुलगी खूप बिंदास आहे, काय डेअरिंग आहे तिच्या अंगात. तर ती मुला त्या मु ती मुलांना सांगते ही माझी मुलगी आहे, तर ती मुलं मला सांगतात आम्हाला माहिती आहे, आम्ही तुम्हाला ओळखतो. म्हणजे आज आमच्या मुलीने आमची नवीन ओळख करून दिली आहे की सुलक्षाचे हे आई वडील म्हणून.
Yes. मी हृदयच्या हृदयच्या पप्पांना अं, एक प्रश्न विचारतो की जेव्हा एक सिलेक्शनचा टायमिंग संदीप सरांनी सांगितलं की ह्याला आपण सिलेक्शन करूया आपण ह्याचं, अं, एक पालक म्हणून तुम्हाला काय वाटत होतं त्या टायमिंगला?
नाही, मी दोन हजार आठपासून या पथकामध्ये खेळतोय. तर मी लहान मुलांना वरती जाताना वगैरे म्हणजे आम मी सरदार शिर्डीमध्ये खेळतो, तर इतके माझ्या स्कॉटनीच वरती जातात. तर मला पण असं वाटलं की माझ्या मुलाला पण मी वरती पाठवीन, पण शेवटी त्याची इच्छा, तो पण समोर बोलला पप्पा मला पण यायचं आहे, म्हणून मी त्याला घेऊन आलो. दोन हजार बावीसला तो नवव्या थरावरती गेला होता, नवव्या थराची सलामी दिलेली त्याने. पण दोन वर्ष थोडा ते हलकं वजन, त्यामुळे त्याला ठीक आहे गॅप दिला संदीपदानी, पण संदीपदानी पण काही विचार करून त्याला गॅप दिला. आणि नंतर ह्या वर्षी संदीपदादांनी असंच त्याला वि- विचारलं की बाबा तू परीला उचलशील का, त्याच्यामध्ये काय करून दाखवायची हिंमत होती, कारण की संदीपदादा जे स्पीच देतो ग्राउंडवरती, तर आम्ही पण ऐकतो तेव्हा आम्हाला असं वाटतं की ना दादाने आता सांगितलं ना तर आपल्याला करून दाखवायचंच आहे, भले काही होऊ दे. तर तसं त्याने ते मोटिवेशन झाला तो, आणि त्याने प परीला उचललं, मस्तपैकी उचललं. त्यामुळे मग संदीपदादांनी त्यावर आणि मेन म्हणजे सगळ्या मंडळांनी त्याच्यावरती भरोसा ठेवला, ते खूप महत्त्वाचं ठरलं.
बघा कसं आहे माहिती आहे, आपल्या भारतात खास करून मुंबईमध्ये अं, जे पालक असतात ते आपल्या मुलांना जे क्रिकेटचा वेळ एवढा लागला, ते क्रिकेटमध्ये इतर म्हणजे असे टाकायचा प्रयत्न करतात. आता मुलगा आहे, तर तुम्ही असं काय विचार केलेला का क्रिकेटमध्ये टाकायचं हंडीच्या अगोदर? म्हणजे हा दहीहंडी पथकात आला त्याच्या अगोदर काय वेगळे तुमच्या मनात विचार होते का की हा
नाही नाही, क्रिकेटचं होतं, पण हंडीमधनं शिकण्यासारखं खूप आहे.
अच्छा.
कारण की तो तुम्हाला युनिटी म्हणून कसं काम करायचं आहे, आपलं गोल कसा अचीव करायचा आहे, आणि ते पण युनिटीमध्ये.
हा.
कारण की ही आता लहान मुलं आहेत, आता जेव्हा कामाला जातील तेव्हा ऑफिसमध्ये कसं आपण एकट्याने राहिलं तर मग काही काम होणार नाही, पण युनिटीमध्ये राहिलं तर म्हणजे सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वगैरे राहतील, स्वभाव त्यांचा चांगला राहील.
आणि भरपूर अंग मेहनत, अं, म्हणजे एक एक प्रकारचं माणसाला डिसिप्लिन लागतं दहीहंडी पथकात.
नाही, आणि कसं हंडीमध्ये येण्याचं म्हणजे हंडीमध्ये आल्यावरती काय आहे, आपण दोन महिने जे कोण व्यसनं करतात ती व्यसनं करत नाहीत. त्यामुळे आता हे आतापासून जर हे लोक मुलं जर आता येत राहिले तर बाहेरचं वातावरण असं आहे की मुलं व्यसनाधीन होऊन जातात मैत्रीमध्ये. पण हंडीमध्ये आलं तर नाही, मी आत्ता जर मी परफेक्ट राहिलो तर मी म्हणजे वर्षभर मी जर काय व्यसन नाही केलं तर मी पुढे परफेक्ट म्हणजे फिटनेस राहील. तो त्यांना म्हणजे आता लहानपणापासून त्यांना ते फिटनेसचं कळेल की तो दादा एवढा फिटनेस आहे तर मला पण पुढे जाऊन तिथे खेळायचं तर मी पण फिटनेसकडे लक्ष देईन. म्हणजे मुलांचं लहानपणापासून त्यांचं फिटनेसकडे लक्ष जाईल.
सुलक्षा सुलक्षाचे वडील आहेत आपल्याबरोबर, सतीश सर. सतीश सर, अं, दहा थर लागले ते बी हॅट्रिक, आणि त्याच्यात तर तुम्ही तर पथकातच आहात, कसं काय अनुभव, काय तुमची काय फिलिंग?
नाही, ज्या दिवशी आमचे दहा थर लागले तो अनुभव माझ्यासाठी खूप मोठा होता. त्या अनुभव म्हणजे असा होता की आज आम्ही जी सव्वीस वर्ष मेहनत करतो आहे, आमचे जे बाळगोपाळ दहीहंडीतले, आज ती सव्वीस वर्षाची मेहनत आज आम्हाला रंगरूपा दाखवलं त्या मेहनतीने. आज जी आम्ही मेहनत केली ती कुठेतरी यशस्वी झाली. आणि जेव्हा आमचे दहा थर पहिल्या वेळी लागले तो आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस होता. म्हणजे ती आमच्यासाठी एक दिवाळीच होती. जसं आपण दिवाळीत आनंद साजरा करतो तसं आम्ही सगळ्या बाळगोपाळांनी तो दिवस म्हणजे ते वेळ म्हणजे एक दिवाळी म्हणून आम्ही साजरी केली. आम्ही एक आपण जसे गणपती बाप्पा आले की गुदा गुलाल उधळवतो, त्यावर आमचे दहा थर लागल्यावर आम्ही तो गुदा गुलाल उधळला. सगळ्या मुलांनी एकमेकाच्या अंगावर गुलाल उधळत आम्ही मजा मस्ती केली की आपले दहा थर लागले, ते पण यशस्वीरित्या लागले. त्याच्यानंतर आम्ही परत दुसऱ्या वेळेला दहा थर लावले, तिसऱ्यांदा दहा थर लावले. तो क्षण तर आमच्यासाठी लयच मोठा होता की आम्ही हॅट्रिक मारलेली दहा थराची.
तो न विसरणार आहे.
अ, मला आता आपल्या सगळ्या बालगोपाळांना प्रश्न विचारायचा आहे. परी, मला तू सांग, अ, जेव्हा तू अ, बसमध्ये बसलेलीस तेव्हा तुझ्या असं मनामध्ये चाललेलं का की आपल्याला दहा थर करायचे आहेत ह्या वेळेला किंवा आता आपल्याला सर ट्राय देणार आहे, तू त्या टायमिंगला तुझ्या डोक्यात काय चाललेलं?
की आपले दहा तर लागू दे आणि उतरू दे, पण माझ्या डोक्यात हे होतं की आज आत्ता दहा तर लावणार आहे की नऊ तर लावणार आहे.
ओके.
मग पहिल्यांदा नऊ तर लावले, मग मग नंतरला दहा थर लावू.
ओके. आपण अ, अ, ह्यांच्या अ, जी घाटकोपरची जी आपली हंडी आहे त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा तू उभी राहिलीस आणि वरती हात केले आणि असं सगळीकडे बघितलं, तेव्हा काय वाटलं तुला ग?
बघितलं. म्हणजे तेव्हा खाली प्रेक्षक अ, टाळ्या वाजवत होते, काय वाटलं तुला?
तुला काय वाटलं त्या टायमिंगला?
तेव्हा बरं वाटलं, कारण की आपले दहा थर लागले आणि ते उत- उतरत होते, त्याचं मला खूप चांगलं वाटलं.
थोडं हे.
चांगलं वाटलं. Very good. हृदय
येस हृदय, अ, तू पण ह्या सगळ्यांना लिफ्ट केलंस, तू चॅम्पियन आहेस आणि म्हणतात ना तुमच्या तिघांचं खूप मस्त बॉन्डिंग आहे.
चॅम्पियन आहेस तू.
तर ह्या तुमच्या तिघांबद्दल म्हणजे ह्या दोघींबद्दल, तुमच्या एकत्रित तुमच्या मैत्रीबद्दल आणि पथकाबद्दल काय बोलतोस एकदम थोडक्यात बोल.
थोडक्यात सांग. बोल बोल. जय जवान बद्दल बोल, कसं वाटतं जेव्हा जेव्हापासून तू जॉईन केलास?
जय जवान बद्दल, आपले मित्रमंडळी, दादा आपले सर.
म्हणजे जेव्हा मी जॉईन केलं तेव्हा मला खूप चांगलं वाटलं. तेव्हा मी तेव्हापासून रोज रात्री इथे यायला लागलो. त्यानंतर मला हे नंतर मग मी ट्राय बी खेळत गेलो.
त्या दोघी केव्हा भेटल्या तुला?
ही सुलक्षा जेव्हा मी आलो त्याच्या एक दोन दिवसांनी आली. त्यानंतर दोन हजार तेवीसला परी आली.
परत.
तर जेव्हा आपले दहा थर लागले आणि आपण ते दहा थर एकदा नव्हे तर तीनदा हे केले, उतरवले, सगळं सगळं केलं. पण ह्या टायमिंगला म्हणतो ना की आपण पास झाल्यावर कसं आपण एकदम आनंद व्यक्त करतो, पण हा आनंद काहीतरी वेगळाच होता.
म्हणजे हा आनंद म्हणजे सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं होतं.
असं आहे.
ओके.
हृदय तुझा?
म्हणजे जेव्हा आमचं दहा तर लागले तेव्हा असं वाटलं की म्हणजे ही आमची दिवाळी आहे.
आम्ही पंधरा वर्षापासून दहा थरांचा प्रयत्न करत होतो, पण दोन हजार पंचवीसला आमचे दहा थर लागले.
अच्छा, तुम्ही लोक पास झालात, मग आम्हाला पेढे कोण देणार? तुमच्या तिघांमध्ये कोण देणार पेढे?
ओके.
मग द्या आता, कुठे आहेत?
अ, सुलक्षा, अ, तुझी तुझे तुझा फॅन फॉलोइंग आता एवढा झालाय ना की सांगू नये. परी तुझा झालाय, हृदय तुझा झालाय, सगळ्यांचा झालाय. पण आहे ना मला आहे ना ती बच्ची कंपनी आहे ना आपली, जी आपली जय जवानची, त्याच्यामध्ये त्या कमेंटमध्ये लिहितात की आम्हाला ह्यांची मुलाखत बघायची आहे, आम्हाला परीशी कधी बोलायला भेटेल, आम्हाला तिला परत कधी ब- बघायला भेटेल. तू कमेंट्स वाचल्यास?
हो, वाचल्या. सगळ्यांनी लिहिलंय, छान बेटा, तुझ्यासारखी मुलगी सगळ्यांच्या घरात ये अ, जन्माला येवो, तुझ्या नक्की धातर लागतील आणि अ, बजरंगबलीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. हे सगळं बघून खूप आनंद झाला आणि सर्वांना धन्यवाद.
चला, thank you.
तर मित्रांनो, खूप मुलं बोलकी आहेत आणि क- खरं ह्या बजरंग बलीची कृपा, ह्या हनुमंतरायाची कृपा म्हणून आज इथपर्यंत अ, हा जय जवानचा जो रथचक्र आहे आणि येणारं जे पुढचं भविष्य आहे हे खरं ही मुलं आणि क- विश्वविक्रमवीर जय जवान ह्यांना मानाचा मुजरा. धन्यवाद.